पदाचा दुरुपयोग करणारे हे केंद्रीय मंत्री यांच्या विरोधात मी निवडणूक लढतोय. ज्या धनगर समाजाच्या मतांवर रावसाहेब दानवे गेल्या 25 वर्षापासून खासदार आहेत, याच कलेक्टर ऑफिससमोर इथंच एक आंदोलन झालं होतं धनगर समाजाचं, ज्या आंदोलनामध्ये दानवे साहेबांच्याच कृपेमुळे धनगर समाजाच्या 2500 मुलांवर गुन्हे दाखल झाले. या जिल्ह्यातला प्रत्येक नेता बोलला की प्रशासनाची चूक आहे, धनगर समाजासोबत अन्याय झाला, परंतु रावसाहेब दानवे बोलले नाही. या जिल्ह्यातल्या प्रत्येक आमदारानं विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केला, या खासदाराच्या मुलाने प्रश्न उपस्थित केला नाही, म्हणजे हे धनगरांच्या विरोधात आहे. ज्या ओबीसीचं केंद्र 60% ओबीसी आहे, या ओबीसीच्या मतांवर भाजप सत्तेमध्ये आहे. ज्या ओबीसीच्या मतावर रावसाहेब दानवे निवडून येतात, त्या ओबीसीच्या आरक्षणावर या ठिकाणी अतिरेक होत असताना हे पितापुत्र चूप आहेत. म्हणून या सगळ्या मुद्द्यांना घेऊन आम्ही या दडपशाही हुकुमशाही करणाऱ्या रावसाहेब दानवेंच्या विरोधात या ठिकाणी निवडणूक लढतोय.
काय नाव सर आपलं?
मी दीपक बोराडे, मी जालना जिल्हा VJNT OBC भटके विमुक्त बहुजन समाजाच्या वतीचा अधिकृत उमेदवार आहे. समनक जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे. समनक जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी आज दाखल करणार आहे. धन्यवाद.
समस्याला सोडवायचं असेल तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवाराला आपण मतदान करावं हेच मी आवाहन करतोय. जय भीम.
काय नाव सर आपलं?
माझं नाव प्राध्यापक निवृत्ती विश्वनाथ बनसोडे.